नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी मस्त अशी युनिक पद्धतीने तुमच्यासोबत शेवड्यांची खीर शेअर केलेली आहे. नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि तुम्हीसुद्धा गौरी गणपतीसाठी मस्त असा हा प्रसाद तयार करा. आमच्याकडे तर शेवड्यांची खीर प्रसादासाठी वापरली जाते मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा, आपण या ठिकाणी अर्धा लिटर दूध घेत आहे आणि मी गॅसवर एक मस्त जाड्या पातेलं जाडं पातेलं घेतलं, म्हणजेच की स्टीलचा गंज घेतलेला आहे आणि त्यामध्ये मस्त अर्धा लिटर दूध आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण दुधाची प्रोसेस करणार आहे आणि त्यानंतर शेवड्यांची. तर बघा, या ठिकाणी मस्त आपल्याला चम्मचनी थोडंसं फिरून घ्यायचं आहे आणि दुधाला मस्त अशी उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही खीर बनवणार ना मंडळी, मस्त अशी बासुंतीसारखी लागणार आणि खूप छान मस्त अशी चवसुद्धा येणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्या दुधाला मस्त अशी वाफ आलेली आहे. एक छान अशी उकळी काढल्यासारखं आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये काय काय ॲड करायचं आहे ते सुद्धा मी आता सांगणारच आहे. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी गूळ वापरला तरीसुद्धा चालेल, पण गूळ टाकल्यानंतर दूध फुटायचे खूप जास्त चान्सेस असतात, त्यामुळे ट्राय करा की साखरच यूज करा, साखर थोडी कमी टाका. तर बघा, मी अर्धा लिटर दुधासाठी एक लहान वाटी थोडीशी कमी साखर टाकलेली आहे. तर बघू शकता, आपल्याला छान मस्त असं दुधाला मिक्स करायचं आहे आणि दुधाला आता आपल्याला मिक्स झाल्यानंतर बाजूला ठेवायचं आहे. तर सोबतच आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मस्त असं साजूक तूप टाका आणि तूप टाकल्यानंतर आपल्याला बदाम, काजू आणि मनुकाट भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच की तळून घ्यायचं आहे मस्त या तुपामध्ये. तर बघा, हे तीनही साहित्य आपण यामध्ये टाकणार आहे आणि सोबतच आपण चारोळीसुद्धा या ठिकाणी ॲड करणार आहे. तर मंडळी बघू शकता, खूप मस्त चव येते, अप्रतिम अशी खीर बनते आणि शेवड्यासुद्धा मोकळ्या मोकळ्या बनण्यासाठी इथे मी टिप्स सांगितलेले आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण चारोळीसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि या संपूर्ण साहित्याला छान असं थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत मस्त या तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. तर हे तळल्यानंतर आपल्याला यामधून हे संपूर्ण साहित्य प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच तुपामध्ये आपण मस्त आपल्या शेवड्यासुद्धा भाजून घेऊया. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपलं मस्त असा हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त असे भाजल्यासुद्धा गेलेले आहे. तर या ठिकाणी आता आपण मस्त हे काढून घेऊया. तर तुम्ही जर चुटकीच्या चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत जरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की चुटकीला खूप जास्त इंटरेस्ट आहे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्यात आणि छान छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्यात. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करून द्या. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण एक वाटीपेक्षा थोड्याशा कमी जितकी आपण साखर वापरली होती ती त्याचप्रमाणे आपण इथे शेवड्या घेतलेल्या आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी विकतच्या शेवड्या वापरत आहे आणि ह्या शेवड्या भाजलेल्या नाही आहे मंडळी, आधीच अशा म्हणजे साध्या शेवड्या राहतात तशाच शेवड्या आहे. तर आपल्याला अर्धा लिटर दुधासाठी इथे मी लहान वाटी एक वाटी वापरल्या तरीसुद्धा चालेल, पण मी इथे एक वाटी थोडंसं कमी शेवड्या वापरत आहे. तर बघा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम जे आहे ते पूर्ण लो ठेवायची आहे, बिलकुलही हाय करू नका आणि दोन मिनटात जर तुम्ही भाजणार तर त्या छान भाजल्या जाणार नाही आणि चवसुद्धा व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे मंडळी, मस्त शेवड्या भाजण्यासाठी लो फ्लेमवर छान मस्त असं फिरवत राहा. मला या शेवड्या भाजण्यासाठी पाच ते सहा मिनिट लागलेले आहे मंडळी. तर बघू शकता थोडा थोडा कलर चेंज होत आहे. या शेवड्यांचा पूर्णपणे कलर चेंज व्हायला हवा. तर मी या ठिकाणी पाच ते सहा मिनिट कंटिन्यू अशी फिरवत होती या शेवड्यांना, जेणे की जडल्याही नाही पाहिजे आणि व्यवस्थित कलरसुद्धा आला पाहिजे. तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते आपल्या शेवड्यांचा कलर अप्रतिम असा आलेला आहे आणि छान मस्त असा भाजल्यासुद्धा गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही शेवड्या भाजून घेणार मंडळी, तर एक एक शेवडी मस्त अशी दुधामध्ये मोकळी राहणार, बिलकुलही चिकट होणार नाही. तर बघा जे आपण वाफ काढलेलं दूध बाजूला ठेवलेलं होतं ते संपूर्ण दूध आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मंडळी. गरम गरम दूध आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, बिलकुलही थंड वगैरे होऊ देऊ नका किंवा फ्रीजमध्ये ठेवू नका. जे दूध आपण गरम केलेलं आहे ते बाजूला ठेवून तेच दूध आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर बघा मी संपूर्ण अर्धा लिटर दूध या ठिकाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला चम्मचनी छान मस्त याला फिरून घ्यायचं आहे आणि याचीसुद्धा मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे, जेणे की आपल्या शेवड्या पटकनच अशा शिजून जाणार. तर बघू शकता मंडळी मस्त अशी आपली शेवड्यांची खीर आता लवकरच तयार होणार. जास्त टाईम लागत नाही मंडळी, पाच ते दहा मिनिट लागतात या शेवड्यांच्या खिरीसाठी. फक्त शेवड्या शिजेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे, जास्त आपल्याला बिलकुलही शिजवायचं नाही आहे. त्यानं त्यानंतर मी इथे अर्धा चम्मच विलायची पावडर टाकून घेत आहे. विलायची पावडर हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तरी नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर बघा मंडळी या ठिकाणी आपण मस्त असं विलायची पावडर टाकून घेतलं आणि त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट्स येते तुपामध्ये छान भाजून घेतलेले होते ते सुद्धा या ठिकाणी टाकलेले आहे. तर आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर मस्त याला उकडी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही कशा प्रकारे खीर बनवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अशा प्रकारे खीर बनवायला बिलकुल विसरू नका. आमच्याकडे तर गौरी गणपतीला बसल्यानंतरच हा नैवेद्य दाखवला जाते, खिरीचा किंवा शिऱ्याचा, हे दोन नैवेद्य आमच्याकडे दाखवल्या जातात पहिल्याच दिवशी. त्यामुळे मी तुमच्यासोबत ही शेवड्यांची खीर शेअर करत आहे. तर बघा मंडळी हळूहळू उकडी यायला लागलेली आहे आपल्या खिरीला आणि उकडी आल्यानंतर संपूर्णपणे आपली खीर बनून तयार राहणार. तर आपल्याला बिलकुलही गॅस हाय करायचा नाही आहे, नाहीतर तुमची जे खीर आहे ते पूर्ण कढईच्या बाहेरसुद्धा जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला ध्यान ठेवायचं आहे आणि छान मस्त इथंच थांबायचंही आहे आणि छान मिक्ससुद्धा करायचं आहे. तर बघू शकता मंडळी, मस्त अशी घट्ट झालेली आहे. मी ते विकतचं दूध वापरलेलं आहे आणि फुल फॅटवालं दूध वापरलेलं होतं, त्यामुळे मस्त असा बासुंतीसारखा कलरसुद्धा येत आहे आणि मस्त अशी घट्टसुद्धा झालेली आहे. तरीसुद्धा आपल्याला पाच ते सहा मिनिट अजून याला शिजवायचं आहे, कारण की चार ते पाच मिनिटानंतर त्याला उकळी आली आणि त्यानंतर आपल्याला अजून याला शिजून घ्यायचं आहे. तर बघू शकता उकडीमध्ये छान आपल्या ज्या शेवड्या आहे त्या शिजल्या गेल्या पाहिजेत आणि त्यानंतर आपली जे खीर आहे ते संपूर्णपणे तयार आहे. तर बघा मंडळी, तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुलच विसरू नका. अशा प्रकारे जर तुम्ही खीर बनवणार तर बिलकुलही चिकट होणार नाही किंवा घट्ट होणार नाही. शेवड्या ज्या आहे ते एकदम मोकळ्या मोकळ्या होणार. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मंडळी, बिलकुलही आपल्या शेवड्या चिपकलेल्या नाही आहे आणि एक एक शेवडी अशी मोकळी आहे. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतसुद्धा आहे चम्मचवर घेऊन की कशा प्रकारे आपली खीर बनलेली आहे. मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे आणि दूधसुद्धा मस्त घट्ट झालेलं आहे. यापेक्षा आपल्याला घट्ट बिलकुलही बनवायचं नाही आहे, कारण की थंड झाल्यानंतर थोडासा घट्टपणा येतो त्याला. त्यामुळे आता आपल्याला या ठिकाणी गॅसला बंद करायचं आहे. तर आपली ही संपूर्ण शेवड्यांची खीर झालेली आहे. वरतून बघा किती छान मस्त असा कलर आलेला आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला नक्की कमेंट करा आणि मस्त असा बासुंतीसारखा कलरसुद्धा आलेला आहे. तर चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, आराम करा आणि एन्जॉय करा. बाय बाय मंडळी.